सर्वांना नमस्कार मी समीज राऊतराय आपलं सर्वांचं राजा पंढरीचं प्रस्तुत पर्व एकेचाळीस नंबर एक योजनेमध्ये सहशेष स्वागत करतो मित्रांनो राजा पंढरीने या नवीन वर्षामध्ये ना भूतो ना भविष्य अशी योजना लॉन्च केली आहे जे की एकशे ऐंशी दिवस चालणार आहे आणि एकशे एक्क्याऐंशी दिवशी बंपर ड्रॉ होणार आहे तर जे काही व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी आपण ही योजना राबवत आहे तर या या योजनेसाठी आपले येवला जिल्हा नाशिक येथील अनुराज टायर्स येवला याचे प्रोपायटर ओनर मयूर अहिर शेठ यांनी आपली फ्रँचायझी घेतली होती शंभर कार्डची पंचावन्न हजार पाचशे रुपयामध्ये त्यांचं टायरचं जवळपास सात ते आठ वर्षापासून दुकान आहे येवल्यामध्ये त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी सरांनी फ्रँचायझी घेतली होती त्या फ्रँचायझी मध्ये सरांच्या माध्यमातून त्यांनी टायर ज्या सरांच्या शॉपमध्ये ज्यांनी टायर खरेदी केलं त्याच्यावरती दोन जवळपास अकरा जानेवारी या दिवशी तीन ते चार कार्ड फ्री मध्ये दिलेले होते त्याच्यामध्ये सरांना सरांचे कस्टमर होते त्यांना एक गाडी लागलेली आहे ला गाडी घेण्यासाठी त्यांना एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये मिळाले आहे आणि त्यांचे स्पॉन्सर डायरेक्ट स्पॉन्सर डिस्ट्रीब्युटर प्रोपायटर मयूर आयर शेट असल्यामुळे त्यांना देखील एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये मिळालेले आहेत तर मी मयूर आयर शेट यांच्याकडे माईक हँड ओव्हर करतो त्यांचं मनोगत आपण घेऊया नमस्कार माझं नाव मयूर विनायकायर आपलं अनुराज टायरचं एक दुकान आहे ओल्यामध्ये टायरचं एक्केचाळीसव्या पर्वामध्ये आपण अकरा जानेवारी रोजी चार वाजता फ्रँचायसी घेतली होती त्याच्या अंतर्गत आपण टायर खरेदी करणाऱ्यांना एक लकी ड्रॉचं कुपन देत होतो चार पाच कस्टमरला लकी ड्रॉचं कुपन दिल्यानंतर गणेश सरांनी आपल्याकडं कारचे टायर खरेदी केले होते कूपन देण्यात आले तर त्याच दिवशी लकी ड्रॉ आठ वाजता होता त्यामध्ये गणेश सरांना एक टू व्हीलर टू व्हीलर घेण्यासाठी पन्नास हजार रुपयाचा बोनस मिळालं कंपनीकडनं तर तो त्यांना लगेच त्याच वेळेस ट्रान्सफर करण्यात आला व मी त्यांचा स्पॉन्सर असल्यामुळं आपण पण फ्रँचायसी घेतल्या कारणानं मलाही पन्नास हजार रुपये टू व्हीलर घेण्यासाठी देण्यात आले नमस्कार मी गणेश शरदराव जाधव मी अकरा जानेवारी रोजी माझ्या कारसाठी अनुराज टायर येवला ज्याचे ओनर विनायक विनायकायर यांच्याकडून माझ्या कारसाठी टायर घेतले असता त्यांनी मला राजा पंढरीचा लकी ड्रॉचे मला एक कूपन फ्री दिले त्या कुपनचे ते कुपन हे मी माझ्या मा पुत्नीच्या नावाने रुंदा जा मय जाधव त्या कुपन नंबर छप्पन चौतीस या नंबरने ते कुपन बुक केले आणि त्या कुपन बुक केल्यानंतर संध्याकाळी आठ वाजता त्याचा ड्रॉ होता आठ वाजता ड्रॉ होता हे मला माहीतही नव्हतं तर त्या लकीडवामध्ये माझा नंबर लागला मला गाडी मिळाली तर ते ड्रॉ सुरू असतानाच मला फोन आला की तुम्हाला गाडी लागलेली आहे तर त्या लकीडवा सुरू असतानाच मला लगेच त्यांनी गाडी घेण्यासाठी पन्नास हजार रुपये माझ्या अकाउंटला इन्स्टंट माझ्या अकाउंटला त्यांनी पेड केले अशा प्रकारे या म्हणजे एकदम कमी वेळात आणि एकदम चांगल्या ड्रॉचे मला अनुभव आला आणि तुम्हालाही त्यानिमित्त पण मी आमचे मयूर शेठ असतील समशेर समेश राऊत सर असतील यांचा आभार मानतो आणि तुम्ही तुमचं नशीब अशी तुम्हाला विनंती करतो जय हो राजा पंढरीचा